Marathi nibandh माझी बहीण। ती माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे. तिच्याबद्दलचे लेखन काही शब्दात पूर्ण करणे अशक्य आहे. तिच्या आणि माझ्यातील सर्वात गोंडस गोष्टीपैकी एक, आम्ही नेहमीच भांडत राहतो. ती माझ्यापेक्षा वयाने मोठी आहे, पण सर्वात लहान असल्याने मी नेहमीच लढत जिंकतो. पण आम्ही कधीच एकमेकांना मारले नाही. तिचे नाव वैशाली. ती अभियांत्रिकी महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. ती 4 वर्षापासून बायोटेक्नॉलॉजीचे शिक्षण घेत आहे. कॉलेजचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ती फूड टेक्नॉलॉजी इंजिनियर म्हणून काम करणार आहे. मला ती एकुलती एक बहीण म्हणून मिळाली आहे. तिचे कॉलेज आमच्या घराच्या अगदी जवळ आहे आणि त्यामुळेच ती आमच्या घरातून सहज जाऊ शकते. तर मला तिच्यासोबत घालवायला खूप वेळ मिळाला आहे आणि हेच कारण आहे ती विलक्षण आहे. मला तिच्याबद्दल सर्व काही आवडते. आम्ही अनेक गोष्टी एकत्र शेअर करतो आणि शिकतो. माझ्या अडचणीच्या काळात माझ्या प्रिय बहिणीशिवाय माझ्याकडे सामायिक करण्यासाठी किंवा परत मिळवण्यासाठी कोणीही नाही. ती नेहमी माझ्यासाठी असते, मला सुचवते आणि समर्थन देते. ती माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम सल्लागारांपैकी एक आहे. ती मला कधीच काही वाईट करायला सांगत नाही. तिच्याकडे निर्णय घेण्यासाठी खूप चांगला मेंदू आहे आणि तिने तिला कधीही चुकीचे निर्णय घेऊ दिले नाहीत. ती ही हुशार विद्यार्थिनी आहे. शालेय जीवनात ती पहिली ते दहावीपर्यंत सर्वत्र अव्वल होती. तिने कधीच मागे वळून पाहिले नाही आणि अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घेतला. तिथं ती चांगली कामगिरी करत आहे आणि भविष्यात सर्वोत्तम कामगिरीची अपेक्षा करत आहे. मी माझ्या बहिणीला माझ्या आयुष्याचा आदर्श मानतो. मला तिच्यासारखे व्हायचे आहे आणि म्हणूनच मी तिच्याकडून चांगल्या वाईट गोष्टी फॉलो करत आहे आणि शिकत आहे.
मी सहसा माझ्या आयुष्यातील बहुतेक गोष्टींबद्दल तिच्याकडून टिप्स घेतो आणि ती मला बिना दिक्कत मदत करते. मी तिच्याकडे का पाहतो याची काही कारणे आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या आजूबाजूला नकारात्मकता नाही. मला ती प्रत्येक वेळी खूप सकारात्मक वाटते. मला तिचा हसरा चेहरा आवडतो. ती कधीही खूप चिंताग्रस्त किंवा तणावग्रस्त होत नाही आणि ती गोष्ट मला खूप प्रेरणा देते. तिचे आकर्षण आणि उपस्थिती मला सर्व समस्या आणि वेदना विसरते. जेव्हा मी तिच्यासोबत वेळ घालवतो तेव्हा मला शांतता वाटते. अशी आहे माझी लाडकी बहीण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.